नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की शेळ्यांच्या जे गोचीड असतात ते कसे कमी करायचे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही पाहू शकता पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रचंड प्रमाणात शेळ्यांना हे गोचीड होत असतात. त्यावर जर आपण लवकर ट्रीटमेंट नाही केलो तर ते शेळ्यांना खूप त्रासदायक ठरू शकतो. त्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर त्यावर उपाय आपल्याला करणं गरजेचं असतं. सध्या दुपारचा वेळ आहे. दुपारच्या वेळेमध्ये सकाळी शेळ्या चरून येऊन आता दुपारच्या वेळेमध्ये शेडमध्ये बसलेले आहेत आणि या शेळ्यांना आता छोट्या छोट्या गोचिड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत. मग त्या गोचिडांना आत्ताच आपण औषध फवारणी केलो तर नक्कीच त्यावर नियंत्रण येईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तर या शेळीला जे कानाला आहेत, कानाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छोट्या छोट्या गोचीड लागलेल्या आहेत. वरच्या बाजूने तुम्हाला दिसणार नाहीत, कारण वरच्या बाजूने कमी आहेत, पण वरच्या बाजूने नाही म्हणून जर आपण असंच सोडलो तर ते शेळ्यांना उपद्रव देण्याची शक्यता आहे. आतल्या बाजूने हे आतल्या बाजूने लागले असतात, वरच्या बाजूने दिसत नाहीत, पण आतल्या बाजूने तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हे लागलेलं आहेत. हे पहा, इथं लागलेलं आहे, इथं लागलेलं आहे, हे सगळं मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे. आणि या शिंगांच्या मधोमध ही जे शेळीचं शिंग असतंय, इथं शेळीच्या शिंगाच्या या खाचेमध्ये लागतात. त्यामुळं आपल्याला औषध फवारणी करत असताना शिंगाला आणि या कानाला मोठ्या प्रमाणात औषध फवारणी करणं गरजेचं असतं. तर औषध कोणतं मारायचं या ठिकाणी मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे शेळ्यांना गोचीड होणं स्वाभाविक आहे, पण गोचीड झाल्यानंतर ना लवकरात लवकर आपल्याला त्यावर औषध मारणं अतिशय गरजेचं आहे. ही जी लिक्विड आहे तुम्ही पाहू शकता, याला टॅक्टिक नाव आहे. इथं पाहू शकता तुम्ही टॅक्टिक, कदाचित हे दिसत नसेल. टॅक्टिक ही जी औषध आहे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, ही टॅक्टिकची बाटली आहे. ही टॅक्टिकची औषध आपल्याला घ्यायचं आहे. ही घेऊन आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये, ही 1 लिटर पाण्यामध्ये मी औषध ते मिक्स केलं आहे. शेळ्यांसाठी 2 ते 2.5 ml हे शेळ्यांसाठी घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. जास्त घेतल्यानंतर ना पुन्हा त्यावर साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेळ्यांना औषध फवारणी करत असताना गोचीड झाल्यामुळे ही औषध टॅक्टिकची जी औषध आहे ती 1 लिटर पाण्यामध्ये 2 ते 2.5 ml घ्यायचं आहे. आणि आपल्याला छोट्या करडांना ज्यावेळेस औषध मारायचं असते, ही टॅक्टिकची लिक्विड फवारणी करायचं असते, त्यावेळेस 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ml घ्यायचं आहे. कारण करडं खूप नाजूक असतात, त्यामुळे त्यांना कमी घ्यायचं आहे. शेळ्यांसाठी फवारणी करत असताना 2 ते 2.5 ml घेऊ शकता आणि करडांसाठी 1 ते 1.5 ml घेऊ शकता.
आता ही औषध आपण घेतलेले आहोत. आता शेळ्यांना फवारणी करूया. तर मित्रांनो, आता मी या ठिकाणी एकटाच आहे, त्यामुळे बरोबर फवारणी मारत असतानाचा व्हिडिओ काढता येणार नाही, म्हणून तुम्हाला फक्त डेमो या ठिकाणी दाखवत आहे. आणि ज्यावेळेस फवारणी मारून होईल त्यावेळेस जे गोचीड असतात ते कसं पळापळी करत असतात तेही तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. आता मी सगळ्या शेळ्यांना फवारणी करून घेणार आहे. फवारणी करून घेतल्यानंतर जे गोचीड असतात ते कानाचे सगळे हे सोडून जसे पळत असतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या शेळीला औषध फवारणी केलं होतं, तर ही गोचीड पहा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पळापळी करत आहेत. हे बघा, हे हाताने लगेच सुटतात बघा, म्हणजे हे गळून पडतील. आता या शेळीला काय करायचं तर या ठिकाणी दिसत असेल सगळं पळापळी करत आहेत बघा. आता या शेळीला चरायला सोडायचं. बाहेर चरायला सोडल्यानंतर ना या जे गोचीड आहेत ते आपोआप गळून खाली पडतील. आणि शेळ्या चरायला बाहेर सोडल्यानंतर ना या पूर्ण शेडलासुद्धा औषध फवारणी करून घ्यायची, कारण इथं एखादी गोचीड पडलेलं असेल किंवा त्याच्या अंडी असेल काही असेल तर ते सुद्धा मरून जातील आणि आपल्या शेळ्या चांगल्या राहतील. म्हणून मित्रांनो, आपल्याला पावसाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा काळजी आहे हे घ्यायचं आहे की आपल्याला 8 दिवसानं, 10 दिवसानं, 15 दिवसानं एकदा तरी औषध फवारणी थोडं तरी करून घ्यायचं आहे. कारण जर आपण औषध फवारणी नाही करून घेतलो तर 100% त्या ठिकाणी गोचीड होतील. गोचीड जर झाले, एकदा जर मोठ्या प्रमाणात गोचीड झाले तर आपल्याला पुन्हा ते हाताबाहेर जाईल. त्यामुळे लवकरात लवकर त्यावर आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.